आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सोमवारी शरद पवार बेळगावात कैलासवासी अर्जुनराव घोरपडे जन्मशताब्दी कार्यक्रमासाठी उपस्थिती राहणार. कैलासवासी अर्जुनराव घोरपडे जन्मशताब्दी समारंभाला उपस्थित राहण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री खासदार शरद पवार हे दिनांक दोन रोजी बेळगावात येत आहेत. या संदर्भात जन्मशताब्दी सोहळा संयोजन समितीचे अध्यक्ष बाळाराम पाटील यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी मराठा सहकारी बँकेचे चेअरमन दिगंबर पवार, प्राध्यापक आनंद मेणसे, मराठा मंदिरचे अध्यक्ष आप्पासाहेब गुरव आदी उपस्थित होते. सोमवार दिनांक दोन रोजी सायंकाळी चार वाजता मराठा मंदिर येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जयंतराव पाटील, महाराष्ट्राचे माजी सनदी अधिकारी दिनेश ओवळकर हे देखील उपस्थित राहणार आहेत. नूतनीकरण करण्यात आलेल्या मराठा मंदिरच्या सभागृहाचे उद्घाटन शरद पवार यांच्या हस्ते होणार आहे. तसेच जन्मशताब्दीच्या निमित्ताने काढण्यात आलेल्या विशेष स्मरणिकेचे प्रकाशन देखील यावेळी करण्यात येणार आहे, अशी माहिती देण्यात आली. सोहळ्याच्या तयारीसाठी गुरुवारी सायंकाळी मराठा मंदिर येथे स्वागत समितीची बैठक बोलावण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी बाळाराम पाटील होते. बैठकीच्या सुरुवातीस नितीन आनंदाचे यांनी गेल्या बैठकीच्या इतिवृत्ताचे वाचन केले. तसेच कार्यक्रमाची रूपरेषा नियोजन करण्याबाबत विचार मांडले. श्रमदानातून करण्यात आले येळ्ळूर रस्त्याचे डागडुजीकरण. गेल्या काही महिन्यांपासून येळ्ळूर रस्त्याची मोठे खड्डे पडून दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावरून दुचाकीस्वारांना वाहन चालवणे आता खूपच कठीण झाले आहे. देसूर, खानापूर, नंदीहळ्ळी, राजहंसगड येथील वाहतूकही याच मार्गाने मोठ्या प्रमाणात होत असते. मात्र रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे दुचाकीस्वारांचे हाल होत आहेत, तसेच अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. यासाठी यापूर्वी प्रशासनाकडे निवेदनही देण्यात आले आहे, पण पावसामुळे या कामांना विलंब होत असल्याने या सर्व गोष्टी लक्षात घेऊन सामाजिक कार्याच्या भावनेतून श्रमदानाची मोहीम राबविण्यात आली. ग्रामपंचायत उपाध्यक्ष प्रमोद पाटील, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सतीश पाटील, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी नांदुरकर, परशुराम परीट, रमेश मेणसे, उद्योजक एम डी पाटील, प्रसाद कानशिडे, मधु नांदुरकर, अनिल सांबरेकर, पृथ्वीराज पाटील, शुभम पठाणे, आदित्य पाटील, अरुण मुरकुटे, मधु पाटील, आकाश मंगनाईक, बजरंग घाडी, दीपक कदम अशा युवक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन स्वखर्चाने आणि श्रमदानातून प्रसंगावधान राखून प्रसंग रस्त्याचे खड्डे बुजवून रस्त्यांचे डागडुजीकरण केले. तसेच यावेळी रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांनीही या स्तुत्य उपक्रमाला प्रतिसाद देत मदत केली आहे. रस्ते दुरुस्तीच्या मागणीसाठी अनगोळ नागरिकांचे आंदोलन. श्री गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अनगोळ येथील धर्मवीर संभाजी महाराज चौक ते अनगोळ लास्ट बस स्टॉप गांधी स्मारक पर्यंतच्या खराब झालेल्या रस्त्याचा युद्धपातळीवर विकास साधण्यात यावा या मागणीसाठी स्थानिक संतप्त रहिवाशांनी आज आंदोलन छेडले. माजी नगरसेवक विनायक गुंजटकर यांच्या नेतृत्वाखाली धर्मवीर संभाजी चौक येथे आंदोलन छेडण्यात आले. आज सकाळी छेडलेले बेमुदत धरणे व रास्ता रोको आंदोलन उद्यापासून काम सुरुवात करण्याचे आश्वासन मिळाल्याने मागे घेण्यात आले. अनगोळ येथील धर्मवीर संभाजी चौक ते रघुनाथ पेठपर्यंतच्या सुमारे एकशे वीस मीटर अंतराच्या रस्त्याशेजारी खोदाई करून बुराई गटार बांधण्याचे काम करण्यात आले होते. मात्र या रस्त्याचे पूर्ववत डांबरीकरण करण्यात आलेले नाही, याबद्दल जोरदार तक्रार करण्यात आली. आजच्या आंदोलनात माजी नगरसेवक विनायक गुंजटकर यांच्यासह राजू पवार, माजी नगरसेवक मोहन भांदुर्गे, गजानन चौगुले, भाऊ पावले, रमेश शिंदे आदींसह स्थानिक रहिवासी व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उड्डाणपुलावर कारची रिक्षाला धडक, एक ठार एक जखमी.
चालकाचे नियंत्रण सुटलेल्या भरधाव कारने ऑटोरिक्षाला धडक दिल्याने घडलेल्या अपघातात ऑटोरिक्षातील प्रवासी ठार झाला आणि चालक जखमी झाल्याची घटना मध्यरात्री शहरातील छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपुलावर घडली. अपघातात ऑटोरिक्षामधील ठार झालेल्या दुर्दैवी प्रवाशाचे नाव मीरा साब, वय तीस, राहणार गुजरात असे आहे. अपघातग्रस्त कार चालक हुबळीचा एक विद्यार्थी असल्याचे समजते. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपुलावर काल गुरुवारी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास नियंत्रण सुटलेली भरधाव कार ऑटोरिक्षाला जोरदार धडकली. त्याचबरोबर जाऊन दुभाजकाला आदळली. यामध्ये प्रवाशाचा मृत्यू ओढवला. या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे. शेवटचा श्रावणी शुक्रवार भक्तिभावाने साजरा. श्रावण महिन्यातील शेवटचा शुक्रवार भक्तिभावाने साजरा करण्यात आला. विशेषतः महिला वर्गाने विशेष पूजन कार्यक्रमाचे आयोजन करून या व्रताचे आचरण केले. या निमित्ताने घरोघरी श्री लक्ष्मीदेवीची महापूजा करून पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवण्यात आला. संपूर्ण श्रावण महिन्यात शुक्रवारी लक्ष्मीपूजनाचे आयोजन करण्यात येते. त्यातही श्रावणचा शेवटचा शुक्रवार खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी स्त्रिया अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विशेष देवीची पूजा करतात. त्याचप्रमाणे मुलाबाळांच्या आरोग्यासाठी जिवंतिका पूजन देखील करण्यात येत असते. यंदाचा श्रावण महिना संपत आला आहे. दिनांक तीन सप्टेंबर रोजी श्रावण पौर्णिमेला हा महिना संपणार आहे. तत्पूर्वी श्रावणातील सर्व उपक्रमांचे आयोजन भक्तिभावाने करण्यात आले आहे. ओमानमध्ये झालेल्या अपघातात गोकाकमधील चौघा जणांचा मृत्यू. बेळगाव जिल्ह्यातील गोकाक येथील रहिवासी असलेल्या चौघा भारतीयांचा ओमानमधील अपघातात मृत्यू झाला आहे. सलाला ओमानमधील हायमा रोडवर झालेल्या अपघातात चार भारतीयांचा मृत्यू झाला. बेळगाव जिल्ह्यातील गोकाक येथील रहिवासी आदिशा बसवराज, पवन कुमार, पूजा मायप्पा आणि विजय मायप्पा यांचा मृत्यू झाला आहे. सोमवारी रात्री दहा वाजता हा अपघात झाला आहे. ते ज्या कारमधून प्रवास करत होते ती ट्रेलरला धडकली आणि कारला आग लागली. निस्वा येथे काम करणारी आदिशा आणि तिचे नातेवाईक सलालाहून मस्कतला जात असताना हायमा भागापासून पन्नास किलोमीटर अंतरावर हा अपघात झाला. त्याचे नातेवाईक व्हिजिटिंग व्हिसावर ओमानला भेटायला आले होते. सर्वांचे मृतदेह हायमा रुग्णालयाच्या शवागारात ठेवण्यात आले आहेत. भारतीय दूतावास पुढील कार्यवाही करत आहे. अंमली पदार्थ विक्रेत्यांच्या विरोधात पोलिसांची कडक कारवाई. बेळगाव शहरात अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या पाच आरोपींना अटक करून पन्नास ग्रॅम हेरॉईन जप्त करण्यात आल्याचे शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्वन्यांग यांनी सांगितले. बेळगाव पोलीस आयुक्त कार्यालयात पत्रकारांशी बोलताना मार्टिन मार्वन्यांग म्हणाले की, पूर्वी गांजा होता, आता ड्रग्ज येत आहेत. याला आळा घालण्यासाठी दोन्ही विशेष पथके तयार करण्यात असल्याचे त्यांनी सांगितले. माळमारुती पोलीस ठाण्याच्या हद्दीत अजूनही गांजा विक्री करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. पोलीस पथकाने जागृतीसाठी मोहीम उघडली असल्याचे पोलीस आयुक्तांनी सांगितले.
निपाणी नगरपालिकेवर भाजपची एकहाती सत्ता. बेळगाव जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या निपाणी नगरपालिकेवर बालेकिल्ला अबाधित राखण्यात भाजपला यश आले आहे. नगराध्यक्षपदी भाजपच्या नगरसेविका सोनल राजेश कोठाडिया यांची तर उपनगराध्यक्षपदी संतोष हिंदुराव सांगावकर यांची निवड झाली. यामध्ये कोठाडिया व सांगावकर यांना सतरा तर राष्ट्रवादी पवार गटाच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार अनिता दिलीप पठाडे व उपनगराध्यक्षपदाचे शेरे बडेघर यांना चौदा मते मिळाली. काँग्रेसच्या दोन आणि अपक्ष एक नगरसेवकांच्या सहकार्याने भाजपने सत्ता अबाधित ठेवली आहे. आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी नगरपालिकेवर आपले वर्चस्व अबाधित ठेवले आहे. बेळगाव जिल्ह्यासह सीमा भागातील राजकीय गोटात प्रतिष्ठेच्या ठरलेल्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष निवडणुकीत विविध प्रकारच्या चर्चेला उधाण आले होते. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवारांना राष्ट्रवादी व काँग्रेसने पाठिंबा दिल्याने निवडणुकीत काँग्रेस गटाचे चार नगरसेवक राष्ट्रवादीबरोबर राहून पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली सत्ता स्थापन होण्याची शक्यता निर्माण झाली होती. पण नेत्यांच्या आपापसातील मतभेदाचा मुद्दा पुढे करीत काँग्रेसच्या तीनपैकी दोन आणि एका अपक्ष नगरसेवकाने भाजपला मतदान केले तर एक नगरसेविका गैरहजर राहिली. त्यामुळे आमदार व तेरा भाजपा नगरसेवकांसह भाजपने सत्ता स्थापन केली आहे.
गणेशोत्सवानंतर बेळगाव शहरात ऑटोरिक्षांना मीटर सक्ती. गणेशोत्सवानंतर बेळगाव शहरात ऑटोरिक्षांसाठी मीटर सक्ती लागू करण्यात येईल, अशी माहिती A D G P Alok Kumar यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच बेंगलोरनंतर सर्वाधिक अपघात व मृत्यू बेळगावमध्ये घडत आहेत. यामुळे धोकादायक रस्त्यांवरील वाहतूक सुरळीत केली जावी, सुरळीत वाहतुकीवर भर देण्याचा आदेश दिल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.